हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. Jilebi या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि लवकरच सिनेमा गृहात हा चित्रपट तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने कलाकार आपल्यासोबत आहेत. प्रणव, तुझं खूप स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिले तर कसा आहेस तू?
मी एकदम छान आहे.
बरं, आम्ही ट्रेलर पाहिला, उत्सुकता वाढलेली आहे. तू या चित्रपटाचा भाग आहेस. पहिल्यांदा या चित्रपटाबद्दल आणि तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
मला असं वाटतं मी सगळं सांगेन, पण आधी एक प्रामाणिकपणे तू आत्ता ट्रेलर पाहिलास, तुला कसा वाटतोय हे तुझ्या प्रेक्षकांना तू सांग.
मला हा ट्रेलर खरंच कमाल वाटलेला आहे आणि नक्कीच मी बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट बघणार आहे, कारण याआधी मी थोडी नव्हती जात, कारण माझी तब्येत वगैरे ठीक नव्हती म्हणून. पण नक्कीच हा चित्रपट बघण्यासाठी मी सिनेमागृहात जाणार आहे. तुम्हीही जा, मी हेच सांगेन.
वा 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 वा, खूप छान. मला असं वाटतं ना, प्रेक्षकांना सिनेमागृहापर्यंत आणण्याचं काम तू करत असेल आणि आता तू स्वतःच जाणार आहेस म्हटल्यानंतर आश्वासक आहे. तुम्हाला कळलं असेल, हिला जर ट्रेलर आवडला तर निश्चितपणानं तो तुम्हालासुद्धा आवडेल. आणि ट्रेलर म्हणजे काय असतं तर ते आपण म्हणतो ना, आपल्याकडे एक म्हण आहे, शीतावरून भाताची परीक्षा, बरोबर की नाही? तर आता आपलं शीत इतकं छान आहे तर आपलं संपूर्ण रेसिपी ही उत्तम असणारच. त्यात Jilebi ही नावच इतकं गोड आहे आणि आपल्याला प्रत्येकाला हवं असं वाटतं. म्हणजे ना, आपण आपल्यासमोर जर Jilebi आणली तर आपल्याला असं कितीही आपल्यावरती रिस्ट्रिक्शन्स असले तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं की जरा तरी द्या ना खायला, जरा तरी चाखायला द्या, असं वाटत असतं. सो मला असं वाटतं की हेच ह्या निमित्तानं होणार आहे. प्रेक्षक निश्चितपणानं सिनेमागृहात जातील आणि मी त्यांना अगदी खात्रीपूर्वक सांगतो की मर्डर मिस्ट्री काय होतं ना की असल्यामुळे ती तुम्हाला निश्चितपणानं आवडेल. आणि काय होतं की साऊथ किंवा बाहेरचे जे सिनेमे असतात, बॉलिवूडचे असतील किंवा अनेक सिनेमे असतील, त्यांना आपल्याला मर्डर मिस्ट्री असेही आवडतात, बरोबर की नाही? सो मराठीमध्ये का नाही होत, का नाही होत असं आपण नेहमी म्हणत असतो. मला असं वाटतं या निमित्तानं हा जॉनरसुद्धा आपण आता हाताळतो आहोत आणि जर आपण प्रेक्षक म्हणून जर ह्याच्या पाठीशी उभे राहिलो तर आपण जे इतर भाषिक सिनेमे पाहतो आणि आपल्याला असं वाटतं की हे आपल्या भाषेत व्हायला पाहिजे, तर तसं होणार नाही. आपण नवीन नवीन गोष्टी करून आणि एक दिवस असा येईल की इतर भाषिक त्याला फॉलो करतील.
नक्कीच, आणि ह्या निमित्ताने मला वाटते ते होईलच, कारण सुरुवातही आपली गोडच होते, नावच Jilebi आहे. Swapnil Joshi, Prasad Oak सारखे एवढे मोठे कलाकार आहेत आणि त्यातून तू म्हणालास की दुनियादारीनंतर पुन्हा एकदा स्वप्नील सरांबरोबर काम करण्याची संधी आणि दुसऱ्यांदा त्यांनी तुझं नाव सजेस्ट केलं, ही खूप मोठी, मला तरी खूप मोठी गोष्ट वाटते. तर त्याबद्दल तू काय सांग?
मी खूप thank you म्हणेन त्यांना. आणि काय असतं ना, मी कधीच सरांना असं म्हटलं नाही की सर मला काहीतरी सुचवा ना, मला काहीतरी कुठेतरी सुचवा ना मला, असं मी त्यांना कधीच नाही म्हटलं. कारण काय असतं ना, जोपर्यंत आपली गरज निर्माण होत नाही ना तोपर्यंत मला असं वाटतं आपल्याला काम मिळत नाही, असं आपलं क्षेत्र आहे. म्हणजे तुलाही माहिती आहे की तू जर छान अँकरिंग नाही केलंस तर उद्या तुझ्या जागेवरती कोणीतरी दुसरा असेल, पण आपण सांगून सांगून एखाद्या माणसाला किती वेळा सांगणार. सो म्हणून मी कधीच कोणाला सांगत नाही, काम बोललं पाहिजे.
आपलं काम बोललं.
सो मी सातत्यानं काम करत होतो, माझं काम सरांपर्यंत पोहोचत होतं आणि माझा एक वेगळा लुक सरांनी पाहिला आणि सरांनी मला सांगितलं, अरे यार प्रणव, तू तेरा वो लुक देखा यार, क्या लुक है यार तेरा, सॉलिड है यार, असं. आणि मी एका वेगळ्या सिनेमासाठी तो केला होता आणि तो सिनेमा काही झालाच नाही. सो पण त्या लुकमधले फोटोज माझे बऱ्यापैकी व्हायरल झाले आणि सरांनी तो पाहिला आणि फार कमी फोटोज होते. तर सरांनी मला फोन केला की भारी आहे, पण मी ना असं एक फिल्म करतो यार प्रणव, तू ये ना, आपण जरा भेटूया. सो मी गेलो तिकडे, सरांबरोबर भेटलो आणि सरांनी मला सांगितलं असं असं आहे. पण त्यावेळेला नितीन सरांचं त्यांनी आम्ही कधी एकत्र काम केलं नव्हतं. सो त्यांचं असं होतं की हा करेल का अशी एक, कारण मोठी फिल्म आहे, आनंद पंडित मोशन पिक्चरची फिल्म आहे. आता बघता तुम्ही अल्ट्रा त्याच्याबरोबर कनेक्टेड आहे. सो ओव्हरऑल खूप मोठं आहे हे सगळंच. सो त्यांना खूप भीती वाटत होती. पण म्हणून मग आम्ही मग एक टेस्ट झाली माझी. मग आता ही एक वेगळी गंमत आहे की पहिली टेस्ट माझी काही फार बरी नाही झाली. मग त्यांनी सांगितलं की नाही अरे माझे सगळे कॅरेक्टर एका वेगळ्या जॉनरमध्ये, म्हणजे एका वेगळ्या ह्याच्यामध्ये चाललेले आहेत आणि तू हे खूप वेगळं करतोयस. मग आम्ही म्हटलं नाही. मग ते म्हणाले ना असं नाही, हे कर, ते कर, ते कर. मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे, मला एक 15 मिनटं अर्धा तास द्या, मी परत एकदा आपण करूया. मी गेलो एका खोलीमध्ये, परत मी थांबलो तिकडे. मग मी तिथे तिथे परत त्यांनी जे सांगितलं तसं तसं केलं आणि मग मी येऊन पुन्हा परफॉर्म केला आणि मग त्यांनी ते पाहिलं आणि म्हणाले की येस, हेच मला हवं होतं. सो प्रणव, आत्ता तू ह्या सिनेमात काम करतो आहेस म्हणून.
बरं, तुझं सिलेक्शन झालं, काम आता पडद्यावर येणार आहे 17 जानेवारीपासून आणि नक्कीच ते आवडणार आहे, कारण ट्रेलर इतका गोड आहे, पिक्चरही गोडच असेल नक्कीच. जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी प्रेक्षकांना इतकंच सांगेन की या वर्षातला हा माझा, या महिन्यातला, वर्षातल्या पहिल्या महिन्यातला हा माझा दुसरा सिनेमा आहे जो रिलीज झाला आहे. पहिला बोंबिलवाडी रिलीज झाला 1 तारखेला आणि आत्ता तो चित्रपटगृहात सुरू आहे आणि तोच सरतो ना सरतो तोपर्यंत आत्ता नवीन Jilebi हा मोठा सिनेमा मी पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे. सो हे सगळं मी करतो आहे ते प्रेक्षकांसाठी करतो आहे. सो माझ्यावरती विश्वास ठेवा आणि निश्चितपणानं या जिलबीवरती सुद्धा तितकंच प्रेम करा. धन्यवाद.
नक्कीच आम्ही आणि प्रेक्षकही तितकंच प्रेम करतील. तुला खूप खूप शुभेच्छा आणि जाता जाता नववर्षाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि तुला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा.
Thank you so much, it means a lot. Thank you.